आज महाराष्ट्रातल्या आमच्या लाडक्या भगिनी सुरक्षित नाही. जाईल त्या ठिकाणी आठवडा दोन आठवड्यातनं अत्यंत घृणास्पद असे बलात्काराचे प्रकरण पुढे येतात. शाळेत जाणाऱ्या आमच्या लहान बालिका देखील सुरक्षित नाहीत. या सरकारला महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था टिकवता आलेली नाही. सरकारचं सगळ्यात मोठं अपयश म्हणजे महाराष्ट्रातली कायदा व सुव्यवस्था संपलेली आहे. काल परवा पुणे शहरामध्ये आपण एका नगरसेवकांचा खून झाला, त्याची क्लिप आपण बघितली की नाही मला माहित नाही, पण तुम्ही ती क्लिप बघा. पंधरा सेकंदात चार स्कूटरवरून माणसं येतात, मोटरसायकलवरून येतात, गोळ्या धाड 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 घालतात आणि खून करून पळून जातात. महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? नागपूरमध्ये गृहमंत्र्यांचा जिल्हा शहर, त्या ठिकाणी जुगार खेळत पोलीस स्टेशनमध्ये पोलीसच बसलेले. कधी असं ऐकलं? म्हणजे या महाराष्ट्राची पूर्ण वाट लावायचं या सरकारने ठरवलेलं आहे. आज या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात प्रचंड पाऊस झालाय, सरकार इव्हेंट करण्यात गुंतलेलं आहे. शेतकरी पूर्णपणाने बेचिराख होण्याची परिस्थिती शेतकऱ्यांची मराठवाड्यातल्या प्रचंड पावसामुळे झाली आहे. सरकारचं तिकडे लक्ष नाही. आज सगळ्यात दुर्दैव म्हणजे ह्या सरकारच्या भ्रष्टाचाराचा एक नमुना आपल्याला बघायला मिळाला. मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एका आपटे नावाच्या पोराला करायला दिला. त्या आपटेनं फूट दीड फुटाच्या वर पुतळा कधी केला नव्हता आयुष्यात. त्याला अठ्ठावीस फुटाचा महाराजांचा पुतळा करायचं काम देण्यात आलं. तो पुतळा आठ महिन्यात कोसळला. ज्या बाजूनं वारा येत होता त्याच बाजूला पुतळा कोसळला आणि म्हणे वाऱ्यानं पुतळा कोसळला. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये माणसं, महाराज मराठी माणसं काही पण मान्य करतील. तुमचे जे सगळे महाराष्ट्रभर फिरून चोचले चालू आहेत तेही मान्य एखाद्या वेळ करतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल झालेला पुतळ्यातला भ्रष्टाचार आणि त्या पुतळा उभारण्याकडे झालेली असम्य अक्षम्य हेडसाड ही महाराष्ट्रातली मराठी जनता कधीही मान्य करणार नाही. त्याचं प्रायश्चित्त युती सरकारला द्यावंच लागेल, भरावंच लागेल. मला कधी कधी शंका येते या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुसायचा निकाल घेतलेला आहे. काल परवा महाराष्ट्रामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री म्हटले छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नव्हती.
सुरतला काय महाराज फिरायला पर्यटनासाठी गेले होते? मराठी राज्याला खजिना मध्ये पैसे आणण्यासाठी, मराठी राज्य संपन्न करण्यासाठी जशी आज मुंबई आहे तशी सुरतेची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकदा नाही दोनदा छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, पण राज्याचे उपमुख्यमंत्री सांगतात सुरत लुटली नाही. आता तुम्ही विचार अजून हा केला नसेल तो विचार मी तुमच्या मनात देतोय. गुजरात राज्याच्या विरोधी काही बोलायचं नाही असं महाराष्ट्राच्या या तीन त्रिकुटाने ठरवलेलं आहे. मोदी आणि शहांना नाराज करायचं नाही म्हणून आता हे म्हणतायत साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे सुरतवर आक्रमण केलं, ती सुरत लुटली, ती सुरत लुटलेली नव्हती. हे आज इतिहास बदलण्याचं पाप मोदी आणि शहांना खुश करण्यासाठी महाराष्ट्राचे त्रिकूट आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री करतात. काल परवा एक क्लिप बघितली, तुम्ही बघितले की नाही मला माहित नाही. त्यात devendra fadnavis सांगतात की अफजल खान हा औरंगजेबाचा सरदार होता. अफजल खान आदिलशाहीचा सरदार होता. आदिलशाहीच्या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा विडा उचलून अफजल खान आला, हे लहानपणापासून आतापर्यंत आम्ही ऐकलंय. पण आमचे परम मित्र devendra fadnavis म्हणतात की अफजल खान हा औरंगजेबाचा सरदार होता आणि म्हणून महाराजांचा इतिहास बदलण्याचं पाप कुणाच्या तरी मनात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अशा पद्धतीनं पुतळ्याची हेळसांड करण्याचं पाप ज्या सरकारने केलंय त्या सरकारला विधानसभेमध्ये धडा शिकवण्याचं काम तुम्हाला सगळ्यांना करायचंय. मला फक्त एकदाच सांगा, तुम्ही हा धडा शिकवायला तयार असाल तर सगळ्यांनी हात वर करा. लोकसभेमध्ये जेवढ्या ताकदीनं तुम्ही माढा विधानसभा पन्नास हजाराचं मताधिक्य धैर्यशील बाबांना भैयांना दिलं, तसंच मताधिक्य तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा उमेदवार जो कोणी या मतदारसंघात असेल त्याच्या मागे टेंभुर्णीपासून माढा विधानसभा ताकदीनं उभा करण्याची शपथ आज या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी घ्या. या दहीहंडीच्या निमित्तानं आमच्या सूरज देशमुख आणि रावसाहेब नानांनी हा एक अतिशय डोळ्याचं पारणं फेडणारा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलाय, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. येणाऱ्या भविष्य काळामध्ये दोन अडीच महिन्यात पुन्हा एकदा आपली टेंभुर्णीला सभेच्या निमित्तानं भेट होईल अशी माझी खात्री आहे. त्यावेळी देखील एवढ्याच ताकदीनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या मागे आपण सगळे राहा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.